उन्हाळा वाढला की आपल्याला भाज्या नकोशा वाटतात, जेवायला नकोसं वाटतं. अशा वेळी ताटामध्ये जर काही चटपटीत असेल तर थोडंसं जेवण अगदी जास्तीचं जातं. हे असं इतकं मस्त रसरशीत छान असं खार सुटलेलं कैरीचं लोणचं पाहणार आहोत. याकरता आपण कुठलाही विकतचा मसाला आणला नाहीये, तर घरच्या घरी घरच्या मसाल्यामध्ये आपण हे चटपटीत असं कैरीचं लोणचं पाहणार आहोत. हे लोणचं जर असं बरणीमध्ये भरून ठेवलं तर अगदी फ्रीजमध्ये महिनाभर सुद्धा आरामात टिकतं. नमस्कार, जयाज किचनमध्ये आपले मनापासून स्वागत. इथे मी साधारण मध्यम आकाराच्या दोन कैऱ्या एक तासापूर्वी साधारण चमचाभर मीठ घालून ह्या अशा मिठाच्या पाण्यामध्ये भिजायला ठेवल्या होत्या. मिठाच्या पाण्यामध्ये भिजायला का ठेवायच्या? कारण ह्याला हे सगळं असं चीक लागलेला असतो, तो सगळा कैरीचा चीक निघून जातो. तसेच कैरीची उष्णता सुद्धा कमी होते. त्यामुळे शक्यतोवर पाण्यामध्ये अशा कैऱ्या भिजायला ठेवायच्या. त्यानंतर ह्या कैऱ्या अगदी व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्या आहेत, कारण आपण लोणचं बनवतोय आणि लोणच्याला बुरशी लागायला नको किंवा लोणचं पटकन खराब व्हायला नको, याकरता ही आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सगळ्या कैऱ्या मी अगदी व्यवस्थित कोरड्या करून घेतल्या आहेत. त्यानंतर देठाचा भाग काढून घ्यायचा आणि कैरीचा हा बाटाचा भाग असतो तो सुद्धा बाजूला करायचा. बाटा मऊ असेल, अजून कोयच असेल तर तुम्ही तो भाग जरी कापला तरीही चालेल. इथे बाट्याचा भाग तयार झाला आहे, त्यामुळे मी आजूबाजूचा जो गर आहे तो काढून घेते आणि ह्याच्या अगदी लहान लहान फोडी करणार आहे. अगदी लहान फोडी का करायच्या? कारण हे आपण ताजं ताजं खाण्यासाठी लोणचं बनवतोय आणि आपण याला खूप वेळ मुरायला ठेवणार नाही, त्यामुळे त्या पटकन फोडी मुरल्या पाहिजेत. म्हणून अगदी लहान शक्य होईल तेवढे अगदी बारीक बारीक चिरायच्या, म्हणजे त्या खाल्ल्या सुद्धा जातात आणि पटकन मुरल्या सुद्धा जातात. सगळ्याच आपण कैरीच्या अशा फोडी करणार आहोत. या साधारण एक दोन दिवसामध्ये मुरतात आणि छान मऊ सुद्धा होतात. याच पद्धतीने बाकीच्या आपण कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. या एका मोठ्या काचेच्या भांड्यामध्ये काढायच्या. काचेचं भांड नसेल तर स्टीलचे भांडे घेतले तरी चालेल. आणि आता आपल्याला यामध्ये काय करायचे, मीठ आणि हळद घालायचं आहे, म्हणजे कैरीला छान असं पाणी सुटेल आणि कैरी मऊ होईल. साधारण बघा, मी इथे मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्या चमच्याने तीन चमचे मीठ घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा टेस्टप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक छोटा चमचा भरून हळद घातलेली आहे आणि हे चांगलं असं आपल्याला हळद आणि मीठ या कैरीच्या फोडीला लावून घ्यायचं. चमच्याने हलवून घ्या किंवा असं टॉस जरी केलं तरी सुद्धा सगळीकडे एकसारखं छान मीठ आणि हळद लागेल.
या कैऱ्या अशाच मुरण्यासाठी दहा पंधरा मिनिटे तरी बाजूला झाकून ठेवणार आहोत. तोवर आपण काय करूया, फोडणी करूयात. दोन कैऱ्या होत्या, त्यासाठी साधारण चार टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल अगदी चांगलं कडकडीत गरम झालं, गॅस बंद करायचा. थोडंसं तेल थंड होऊन द्यायचं, कारण तेल बघा अतिशय कडकडीत गरम करून घेतलं होतं. फोडणी केली तर मोहरी किंवा आपले मसाले सगळे करपून जातील, म्हणून गॅस बंद केल्यानंतर मिनिटभर थांबले. त्यानंतर यामध्ये छोटा चमचा मोहरीचे दाणे घालायचे आहेत. मोहरी छान बघा मस्त अशी तडतडली आहे. मोहरी घातल्यानंतर मग आपल्याला साधारण दहा बारा दाणे मेथीचे घालायचे आहेत. मेथी घातल्यानंतर आता आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे, पण आपण लगेच जर हिंग घातलं तर ते करपेल, त्यामुळे थोडंसं थांबायचं आहे, म्हणजे हिंग करपणार नाही. थोडंसं थांबल्यानंतर मसाल्याच्या डब्यातून जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा हिंग घातलेला आहे. हिंगाचा स्वाद अगदी मस्त यामध्ये येतो. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरीची डाळ घालायची आहे. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर आपली नेहमीचीच मोहरी थोडी मिक्सरला फिरवून घेतली तरीही चालेल. <clears throat> दोन कैऱ्या होत्या, त्याकरता इथे दोन चमचे मोहरीची डाळ यामध्ये घातली आहे. मोहरीची डाळ सुद्धा या गरम तेलामध्ये छान अशी फुलली गेली आहे. त्यानंतर बेडगी मिरचीचे लाल तिखट घालणार आहे. ते थोडंसं तिखटही असतं आणि रंगही सुरेख येतो, पण सगळ्यात शेवटी लाल तिखट घालायचं म्हणजे ते फोडणीमध्ये करपणार नाही. बघा अजिबात लाल तिखट जरा सुद्धा करपलं नाही आणि अगदी मस्त लालबुंद ही आपली फोडणी बनवून तयार झाली आहे. सगळी आपण फोडणी गॅस बंद केल्यानंतरच तयार केली आहे. आता ही फोडणी अगदी थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. इथे आपल्याला साधारण कैरीला हळद आणि मीठ लावून ठेवलेला अर्धा तास झाला आहे. बघा ह्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. एकदम मस्त रसरशीत अशा ह्या कैऱ्या झालेल्या आहेत. ती आपली फोडणी सुद्धा अगदी व्यवस्थित थंड झालेली आहे. एकदम रूम टेम्परेचरला आल्यानंतरच आपल्याला ही फोडणी यामध्ये मिसळायची आहे, म्हणजे लोणचं आपलं बरेच दिवस टिकतं. आता ही सगळी फोडणी मी घालून घेतली आहे आणि हे एकदा चांगलं मिसळून घ्यायचं. आणखी एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं ते म्हणजे जरा सुद्धा गूळ किंवा साखरेचा वापर केला नाही. पण जर तुम्ही घेतलेली कैरी थोडी जरी आंबट असेल तर थोडंसं गूळ घालून पहा, अगदी मस्त छान असं चटपटीत आपलं लोणचं तयार होतं. ती कैरी कितपत आंबट आहे त्या अंदाजाने तुम्ही दोन किंवा तीन टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ घातला तर लोणच्याला खार अगदीही छान सुटतो आणि चवीला सुद्धा छान लागतं. पण खरं तर मी घेतलेली ही कैरी तोतापुरी आंब्याची होती. इथे तुम्ही केशरी आंबा सुद्धा घेऊ शकता. ही कैरी जरा सुद्धा आंबट नव्हती, त्यामुळे गूळ किंवा साखर वापरलं नाही. आता बघा ही फोडणी मिसळल्यानंतर सगळी आपली फोडणी खाली दिसत आहे आणि बघा कैरीच्या फोडी वर दिसत आहेत.
पण आपण यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण एक दिवस असंच हे मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून या कैरीच्या फोडी मऊ होतील आणि त्या खाली बसतील. बघा, कैरीच्या फोडी अशा खाली बसल्या जातात आणि सगळी फोडणी ही अशी छान छान अशी वरती तरंगून येते आणि बर बरंच खार सुद्धा सुटतं. एका दिवसामध्येच हे लोणचं बऱ्यापैकी मुरलं जातं, कारण आपण अगदी लहान लहान फोडी केल्या होत्या, त्या पटकन मऊ होतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. उन्हाळ्यामध्ये जेव्हा ताज्या कैऱ्या येतील तेव्हा नक्की हे असं लोणचं तुम्ही सुद्धा एकदा तरी करून पहा. मी तुम्हाला खात्रीने सांगते, आंबट गोड तिखट असं चवीचं चटपटीत लोणचं महिनाभर तर अजिबात तिक टिकतच नाही, कारण ते आठ दिवसामध्येच लगेच संपून जातं. इतकं छान हे चटपटीत लोणचं तयार होतं. हे लोणचं पोळी, भाकरी, पराठे, थालीपीठ किंवा अगदी वरण भाताबरोबर सुद्धा खायला अप्रतिम लागतं. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. यापुढे तुम्हाला अजून कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया या अशाच एखाद्या छानशा उपयुक्त रेसिपीसोबत. धन्यवाद.